या भ्याड हल्ल्याचा ठाकरे गटाकडून निषेध करण्यात आलाय. पाकड्यांचा झेंडा जाळत आंदोलन करण्यात आलंय. ठाकरे गटाकडून अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली गेली आहे. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेकडून निषेध करण्यात आला. पाकिस्तानचा झेंडा जाळत शिवतीर्थ चौकात निषेध आंदोलन करण्यात आलंय. या दहशतवादी हल्ला रोखण्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह अपयशी ठरले असून त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान.
तर गृहमंत्री या देशामध्ये ज्या पद्धतीचे अतिरेकी हल्ले होत आहेत, या देशाच्या गृहमंत्र्यांनी आता राजीनामा दिला पाहिजे आणि नाहीतर या देशाचा गृहमंत्री हा फुल टाइम हा देशासाठी असला पाहिजे. ते राजकीय पक्षासाठी काम करतात. त्यांचा एकूण वावर पाहिला असेल तर महाराष्ट्रात ते 10-10 वेळा येऊन जातात. या देशाच्या अतिरेक्यांबद्दल, या देशाच्या संविधानावर होणाऱ्या हल्ल्याबद्दल, मणिपूरबद्दल, जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या सातत्यपूर्ण टेररिस्ट हल्ल्याबद्दल ते बोलायला तयार नाही.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अमानवीय असा भ्याड हल्ला, दहशतवादी हल्ला झालेला आहे. त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या दहशतवाद्यांना कंठस्नान निश्चितच करणार आहे, यांना कुठेही मोकळं सोडण्यात येणार नाही. परंतु या हल्ल्याचा एक आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील मोठ्या शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करतो.